महाभाव पंथाची काशी म्हणून रिद्धपूर सर्वदूर प्रसिद्ध आहे तसेच जगातील व अभिनंदनाची बाब आहे रिद्धपूरच्या सर्वांगीण विकासासाठी नागरिकांच्या मागण्यांना प्राधान्य देत सीएसआर फंड व अन्य योजनांना निधी उपलब्ध करून दिला जाईल अशी ग्वाही राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण वस्त्रोद्योग संसदीय तथा अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली त्यापूर्वी मी पोलीस अधीक्षक अधीक्षकांच्या लोकार्पणाबाबत पुर गाँव जो श्रीकेट पुलिस स्टेशन और बोशी तालुका के अंडर में आता है ये महानुभाव पंथों की जमीन करके माना जाता है विदर्भ की काशी करके माना जाता है इसमें वर्ष काफ़ी भाविक वहाँ पे दर्शन वगैरह के लिए आते हैं वहाँ पे मिश्रित पॉपुलेशन रहने की वजह से भी कायदा और सुव्यवस्था के दृष्टिकोण से काफ़ी अ संवेदनशील जागा मानला जातो इसी को देख के बीजीओ ऑफिस ने 2012 में वहां पे पुलिस चौकी ऑ सैंक्शन किया गया था विद्यापूर गावामध्ये जी लोकांची बागडी होती तर ती पूर्ण झाली आणि एक चांगले पोलिस स्टेशन या ठिकाणी सुरू झालेला आहे अ आताच प्रास्थालिका सांगितल्याप्रमाणे बरेच दिवसाची बागडी होती पण प्रामुख्याने जागा उपलब्ध होत नव्हती त्यामुळे हे सगळं थांबलं होतं शेवटी रिद्धपूरला शासनाने देशातलं नाही जगातलं पहिलं मराठी विद्यापीठ रिद्धपूरला सुरू केलं त्यावेळेला उच्च शिक्षण मंत्री म्हणून जेव्हा विजिटला गेलो त्यावेळेला ती तीव्रता मला वेगवेगळ्या कारणाने जास्त जाणवली की ते आवश्यकता आहे माझा नेहमीच प्रयत्न हा राहिलेला आहे की कायदा सुव्यवस्था जर नीट राहायची असेल तर आपल्याला पोलीस डिपार्टमेंटला बळ दिलं पाहिजे